पाच झाडांना किती वर्ष टिकत हे? दोनशे, अडीचशे, काही हजार तीनशे वर्ष टिकताय, तीनशे वर्षापर्यंत. आणि माणूस काय हो, घरी जाऊपर्यंत माणूस मरून जातो. ए, घरी जाऊपर्यंत माणसाचा भरोसा नाही. माणसं म्हणतात, आ माझ्याकडे एवढा पैसा आहे, इतका पैसा आहे, बँक भरल्यात, पैशाला उधाय लागल्यात, हा बंगला, हे गाडी, हे माझं, हे माझं, हे माझं, एवढा बँकेत आहे, एवढा बॅलन्स माझ्या मोबाईल मध्ये आहे. अय, अरे कोण दिने नाही कैसा घडीचा ना भरोसा, कोण दिने येईन कैसा घडीचा ना भरोसा. आत्मा पाण्याचा बुडबुड आहे. कोरोनामध्ये कोरोनामध्ये इतके लोक गेलेत. कोणी बोलला का मध्ये? सरांनी काय सांगितलं तुम्हाला? मध्ये बोलायचं नाही. कोरोना राजा कोरोना भारत देशामध्ये कितीतरी लोक मृत्युमुखी पडले. काय संघ नेलं? काय नेलं? किती पैसे नेले संघ? याचा अर्थ तुमचं लक्ष नाही माझ्याकडे. कोरोनामध्ये इतके लोक गेले ह्या भारत देशातून. काहीच्या घराला कुलूप लागलेत मॅडम, घराला कुलूप लागले, माणसं नाही, माणसं नाही. लहान लहान बालक होते, त्यांना मामाकडे द्यावा लागला, मामाकडे. मित्रांनो, कितीतरी माणसं, ए कितीतरी माणसं, अय कितीतरी माणसं कोरोनामध्ये गेले. कोरोनामध्ये संघ काही नेलं नाही. Bank balance, bank balance, mobile मधला बॅलन्स तसाच राहिला हो, तसाच राहिला, काहीच नाही नेलं संघ. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, माणसं जगताय, ए माणसं जगतात केवळ झाडांमुळे. कशामुळे जगतात रे? कशामुळे? मला सांगा, त्या झाडापासून होणारे फायदे. पाच झाडापासून, किती झाडापासून? हे बघा, हे जे झाडं लावले तर तुम्ही हे झाडे, हे झाड आहेत समोर तुमच्या, वारं जर आलं, चांगलं वारं, तर ते झाड मुळापासून असं उपटून पडतं खाली. त्याला ताकद नाही, त्यापासून काही होत नाही, फळी होत नाही. होते का फळ्या याच्यापासून? लाकूड तयार होतं का याच्यापासून? काहीच नाही. हे काही कामाचे नाही, हे फक्त सावली देतात. तसं आमची चिंच, ती चिंच किती वर्ष जगते रे? किती वर्ष टिकते? तिला आयुष्य किती आहे? किती वर्ष आहे? दोनशे ते अडीचशे वर्ष चिंच राहते बघा. लिंब, काय? लिंब. लिंब सुद्धा दीडशे दोनशे वर्ष लिंब टिकतोय. त्यानंतर तुमचं आंबा तो पण दोनशे अडीचशे वर्ष टिकतोय. वड, पिंपळ हे जी झाडं आहेत यापासून आपल्याला काय भेटतं मुलांनो? काय भेटतं? आवाज येत नाही. काय होतं? बरोबर आहे. माणसाला काय पाहिजे रे मग? पाहिजे ना का नाही? मग बघा, हे झाडं ते काम करताय, हे झाडे ते काम करताय, खरंय का नाही? मग शासन सांगताय झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा, पाणी अडवा. प्यायला काय लागतं? प्यायला काय लागतं? कपडे धुवायला काय लागतं? आंघोळीला काय लागतं? जेवण झाल्यानंतर काय लागतं? शेतीला काय लागतं? झाडांना काय लागतं? बघा, पाणी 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 पाणी. म्हणून शासन सांगताय पाणी अडवा आणि पाणी जिरवा, झाडे लावा. आंब्याला काय ते सांगा बरं मला. आंबे येतं का नाही? काय करतो आपण आल्यावर? खातो का नाही? चिंचेला काय येतं मुलांना? चिंचेला काय करतो आपण? बरोबर आहे का नाही? त्यापासून बघा काय काय होतं. तुमचे झाडं झाडं ते जर लावले तुम्हाला काय भेटतं? त्यापासून ऊर्जा भेटते का नाही? हा, म्हणून शासन सांगतं झाडे लावा, भारत माते की वंदे. तर ऐंशी वर्षाचा म्हातारा किती वर्षाचा आहे? पण ए बस खाली लक्ष दे इकडे. ऐंशी वर्षाचा म्हातारा किती वर्षाचा आहे रे? किती वर्षाचा आहे? तुम्ही फक्त एकदा हसले. किती वेळेस हसले? जो हसेन त्याचं आयुष्य वाढतं, जो हसेन त्याचं काय वाढतं? आयुष्य. जो हसणार नाही त्याचं आयुष्य वाढणार नाही. आणि म्हणून नेहमी माणसाने हसलं पाहिजे. आमच्या गावामध्ये सर एक ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे. झोपेतून उठल्यावर कसा असतो, झोपेतून उठल्यानंतर कसा असतो, बसताना कसा असतो, ए बसताना कसा असतो, उठल्यावर कसा असतो, आणि त्यानंतर तुमच्या माझ्या संघ बोलायच्या तो कसा असतो. बघा लक्ष द्या इकडे, ऐ लक्ष द्या. पहा म्हातारा कसा असतो इकडे. ए, तुम्ही पाहिले नाही का पोरं कधी? बघा तो म्हातारा कसा असतो, लक्ष द्या इकडे. झोपेतून उठताना असा असतो म्हातारा. पुन्हा एकदा पोरं काय झोपेतून उठताना असा असतो बघा. आणि आता म्हातारा उठला आणि उभा राहणार कसा आता? <laughs> त्यानंतर म्हाताऱ्याचं जेवण झाल्यानंतर तो म्हातारा का जातो? आणि मुलांनो, त्या म्हाताऱ्याला तंबाखू खायची सवय असते. तंबाखू काय खातो म्हातारा? आणि मग तंबाखू मळतो आणि तोंडात तंबाखू टाकल्यानंतर म्हातारा पिचकारी मारतो का? त्यानंतर तंबाखू खाऊन झाल्यानंतर म्हातारा उभा राहतो का राहतो? तेव्हा मुलांना, माणसाने नेहमी असं असलं पाहिजे. हसण्याला काय ताल सूर नसतो, परंतु जो हसेन त्याला कधी छातीचा प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्याच्या रक्तवाहिनी चालू होत असतात. तो हसणार नाही ना, त्याच्या रक्तवाहिनी चालू होत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून नेहमी माणसाने हसलं पाहिजे. भारत माते की. आता आपण ऐकूया एक शिवाजी महाराजांचा पोवाडा. लक्ष द्या इकडे, लक्ष आहे का? आहे का? आम्ही तंबाखू खाणार, तंबाखू खाणार, सुपारी खाणार, बडशेप खाणार, शाळेत येणार, सुपारी खाणार, सुपारी खाणार, पान खाणार, संडास वापरणार नाही. अरे रे, अवघड काम आहे. मुलांनो, संडास वापरा, संडास वापरा, रस्त्यावर बसू नका, डबडे घेऊ नका, रस्त्यावर घाण करू नका. संत गाडगे बाबा काय म्हणायचे? काय म्हणायचे गाडगे बाबा? माझं गाव स्वच्छ आणि निर्मल झालं पाहिजे. आणि म्हणून गाडगे बाबाला आपण वंदन करूया. गाडगे बाबा की. उघड्यावर कोणी बसायचं, डबडे कोणी घ्यायचे, प्लास्टिक कोणी वापरायचं, आता केलेला भात खायचा नाही खायचा, असं नाही करा. त्या मुलांना अगोदर पोटोबा आणि नंतर विठोबा. ऐकूया शिवाजी महाराजांचा एक पवाडा. तू कितीला ग ताई? चौथीला. सांग बरं मला, तू कितीला ग? इकडे उभा राहा, इथे इकडे. मध्ये कोणी बोलायचं? शिक्षकाने काय सांगितलं? मध्ये कोणीच बोलायचं नाही आता. ताई तू कितीला ग? इकडे इकडून ये ना, तू घाबरती. बरं सांग, शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव.
शिवाजी.
कोणी बोलला का मध्ये आता?
शिवाजी शहाजी भोसले.
वा, शिवाजी शहाजी. वा वा, ताईने सुंदर नाजूक उत्तर दिलं. ताईसाठी पुन्हा एक प्रश्न आहे आता. मला सांग, जिभेने पाणी पिणारा प्राणी कोणता?
मध्ये कोणी बोलवू नका, सांग लवकर.
कुत्रा. काय आलं एकदा? जिभेने कोणतं पाणी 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 कोणता प्राणी पितो रे? मला सांग, आकाशातून जाणारं वाहन कोणतं?
आकाशातून जाणारं वाहन कोणतं?
विमान. बस खाली. छान. बघा किती नाजूक उत्तर दिले मुलांना. धन्यवाद. भारत माते की. सांगा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण रे? कोण आहे? आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? कोण आहे रे? आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहे? देशाचे पंतप्रधान कोण आहे? आपल्या गावचे सरपंच कोण आहेत? अगदी बरोबर. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कोण आहेत? नमन माझे नामानंदाला, नामानंदाला शिवाजी राजाला, नामानंदाला शिवाजी राजाला, शाहिरानं साध चढविला, शाहिरानं साध चढविला, नगर जिल्हा राहता तालुक्याला, नगर जिल्हा राहता तालुक्याला, मुक्कामी रुई गावाला, मुक्कामी रुई गावाला, शाहीर नंदू गातो पोवाड्याला, गात पोवाड्याला जिरहा जी जी, गात पोवाड्याला जिरहा जी जी, गात पोवाड्याला जिरहा जी जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, शिवाजी राजाला, शाहिरानं साध चढविला, आज गातो शिवचरित्राला, आज गातो शिवचरित्राला, शाहीर खरा गातो पोवाड्याला, गात पोवाड्याला जिरहा जी जी, गात पोवाड्याला जिरहा जी जी, गात पोवाड्याला जिरहा जी जी. मध्यरात्रीच्या सुमाराला, मध्यरात्रीच्या सुमाराला, विचारा सर्व ताना देऊन, विचारा सर्व ताना देऊन, ताना दिली गे फौज घेऊन, ताना दिली गे फौज घेऊन, हर हर महादेव गरजून जिरहा जी जी, हर हर महादेव गरजून जिरहा जी जी. तानाजी वीर चाललेला, तानाजी वीर चाललेला, वीराच्या पराक्रमाला, वीराच्या पराक्रमाला, कमरेला कमरेला सेला बांधिला, कमराला सेला बांधिला, वाघ्या नख्या घातल्या बोटाला, वाघ्या नख्या घातल्या बोटाला, चिलखत घातला अंगाला, गरा गरा फिरी पाट्याला, फिरी पाट्याला जिरहा जी जी, फिरी पाट्याला जिरहा जी जी. कोणताना बीर फडकीला, वीराच्या पराक्रमाला, वीराच्या पराक्रमाला, सूर्याची बंधू संगतीला, शेलर मामा होते जोडीला, कोणांना किल्ला घेण्याला, किल्ला घेण्याला जिरहा जी जी, किल्ला घेण्याला जिरहा जी.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माते की. पाणी अडवा, पाणी अडवा, झाडे लावा, सुपारी खायची, तंबाखू खायची, पाणी प्यायचं. आणि म्हणून मुलांनो, आपल्या समोर चार आवाज करून बघा. एक दादा कोंडके आहे का हो? दादा कोंडके कशी बोलते पहा. दादा कोंडके, अरे लक्ष द्या इकडं. दादा कोंडके बघा, दादाचा आवाज काढायचा म्हटल्यानंतर कसं काढतो मी आवाज आहे का दादा कोंडकेचा? आणि मला ते झालेलं पाहिजे. लग्न करू म्हणून हे लग्न नको, हे मला अरे बापरे, काय झालं लग्न करा, हे लग्न लग्न करू आणि मला लग्न करून हे डोक्याला गोकुळा करून टाकायचं. या महिला नको मला लग्न. आणि लग्न केल्यावर माणूस आहे ना एकदा जाळ्यात गुंततो आणि जाळ्यात गुंतला का लगेच फसतो. तो लग्न नको, हे मला मला काय लग्न लग्न, अरे हे मला हे चांगलं असो नको लग्न, हे जीवन असो चांगलं असो. काय सांगा गंगे. आता येतात निळू फुले. ए निळू फुले बघा, निळू फुले. गंगड्या काय सांगतो येड्या सगळे, काय बोलतो गंगडं. आता येतात लक्ष्मीकांत बेर्डे. हे आई आई हे ताई काय सांगता गंगे गंगे. आणि मुलांना येतात जोरदार टाळ्या. पुन्हा एकदा आता येतात महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शेत शरद पवार. शेतकऱ्यांना कसं उद्देश करता बघा शरद पवार.
भारतातील कृषी राक्षसस्थळी एक देशाला सगळी जिंकण्याच्या दृष्टीने एक संसदीय काम करते आसपास निर्माण झाले. मला माहिती आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या मधामध्ये सर्वसामान्य जनतेला न्याय कसा देता ही भूमिका समोर व्यक्त करतो, थांबतो.
भारत माते की वंदे. आणि एक लहान बाळ असतं बघा. ए तुमच्या घरी आहे का लहान बाळ एखादं? आहे का नाही? तुम्ही बघितलं कोण बाळ लहान बाळ बघितलं का? बघा लहान बाळ कसं रडतं. ए हात खाली घ्या. लहान बाळ रडतं कसं पहा. जोरदार टाळ्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सुंदर असं एक दोन गिडवाचं गीत आपल्या समोर मी सादर करतो. मागचे मुलं, विद्यार्थी बालमित्रांनो, ज्यावेळेस समाजाला न्याय मिळत नव्हता, समाजाला न्याय मिळत नव्हता, पण समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि अक्षरशः पोटाला जेवण मिळत नव्हतं, गाडीत बसायची बंदी होती, ए गाडीत बसण्याची बंदी होती, चांगला माणूस दुसरा कोणतरी दुसरा. बसण्याची बंदी होती. कशाची बंदी होती? कशाची? पण आज मग आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुण्याने आज आम्हाला विमानात बसण्याची संधी मिळते. कशामध्ये बसती? ए पोटाला आता मिळणे पोटाला, अरे आता मिळणे पोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आणखी सोन्याची बोटाला, आणखी सोन्याची बोटाला, मिळेन पोटाला, आता मिळेन पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता मिळेन पोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आणखी सोन्याची बोटाला, माझ्या भीमाची पुण्याई आणखी सोन्याची बोटाला. मिळत नव्हती संधी आम्हाला गाडीत बसायला, मिळत नव्हती संधी आम्हाला गाडीत बसायला, माझ्या भीमामुळे संधी आता भेटी विमानात बसायला, माझ्या भीमामुळे संधी आता विमानात बसायला. अरे मिळेन पोटाला, आता कमी नाही नोटाला, मिळेन पोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई आणि सोन्याची बोटाला, आणि सोन्याची बोटाला. या ठिकाणी मला हे गीत.